नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण ना मस्त अशा कांदा भजी कांद्याची गोल भजी बनवणार आहे. आतनं अगदी जाळीदार आणि मस्त बनते. आज ना राहुल आणि राहुलचा मित्र येतोय आणि मग त्यांनी सांगितलं मम्मी काहीतरी नाश्ता बनव आणि चहा कर. तर मग काय लवकरच व्हिडिओ शूट करायला घेतला. मस्त बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक घेतलाय, थोडा मोठ्या साईजचा घेतलाय. कोथिंबीर आहे, दोन तीन हिरवी मिरची आहे, ती मी कापून घेतली, तुम्ही ठेचा पण टाकू शकता. आता यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे. एक पाव चमचा मी जिरं टाकते. ओवा पण टाकायचा, पण माझ्या मुलाला ओवा नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेला. थोडीशी हिंग टाकून घेतलेली आहे, एक चिमूटभर हिंग घेतलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर अगदी थोडीशी घेतली, कारण आपण मिरच्या पण टाकल्या आहेत. हळद. आता यामध्ये आपण मीठ पण टाकून घेऊया. तर चवीनुसार आपण मीठ टाकून घेतले. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल ना, तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण यामध्ये बेसन टाकून घेतले. मी एक वाटी घेतले, आपल्याला अजून थोडंसं जास्त लागलं तर मी नंतर टाकून घेते. थोडं थोडं पाणी टाकून आता ह्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. खूप पातळ नाही करायचं किंवा खूप घट्ट पण नाही करायचं. मी ज्या आता तुम्हाला भज्या दाखवते ना, सेम अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. खूप छान लागतात, खूप छान लागतात आणि मस्त जाळीदार बनतात. तर बघा आपण असं हे पीठ आहे ना भिजवून घेतले बघा. यामध्ये मी आणखीन थोडं बेसन टाकते. तर आत्ताच हे मी पाकीट फोडलेलं आहे, त्यामुळे बेसन एकदम चांगलं आहे, त्यामुळे चाळून नाही घेतले मी. जर खूप दिवसाचं बेसन असेल तर नक्की चाळून घ्या. तर आता बघा हे पीठ आपण असं भिजवून घेतले. आता यामध्ये अगदी चिमूटभर सोडा टाकणार आहे मी. तो हाताला चिटकून राहिलेला थोडंसं वरनं पाणी टाकायचे आणि मिक्स करायचं. शक्यतो हातानेच मिक्स करा. मी पण बघा हातानेच मिक्स करते. चांगलं फेटून घ्यायचं. अगदी सोडा आपण कमी टाकला तरी पण याला छान जाळी येते आणि जर सोडा जास्त टाकला तर खूप तेलकट भजी होते. ही भजी आपली तेलकट अजिबात होणार नाहीये.
जर तुम्ही अशा पद्धतीने भजी बनवा, घरात सगळ्यांना आवडतील, इतकी छान बनते. आता तेल पहिलेच गरम करायला ठेवले, एक गोळा टाकलाय बघा. तेल बराबर आहे, जास्त गरम पण नाही आहे आणि जास्त थंड पण नाही आहे. तर मी गॅस का बंद केला आहे, मला असं वाटत होतं की जास्त गरम असेल तर मग भज्या एक बाजूनी लाल होतील, म्हणून मी बंद केलेला, आता चालू केलं आहे. सर्व भज्या आपण अशा सोडून घ्यायच्या आहेत. आता पीठ आहे ना मी थोडंसं पातळ केलं आहे, तुम्हाला जर नसेल जमत तर थोडंसं घट्ट करा, पण असं पीठ केलं ना तर भज्या खूप छान फुलतात. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये किंवा गाडीवर घेतात ना त्यापेक्षा पण छान बनतात. आता झाऱ्याने उलट्या पालट्या करून घ्यायच्या आहेत, छान तळायच्या, मस्त वरनं थोड्या कुरकुरीत पण लागतात. तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं ना तरी पण छान बनतात भज्या. एक दोन चमचे टाकायचं. सर्व बाजूनी छान फिरवून फिरवून आपण तळून घेऊया. हा झारा माझा गोल आहे ना तर नीट जमत नाहीये, पण मस्त झालेत बघा. कलरही छान आलाय, खूप जास्त पण लाल नाही करायच्या. आता मी ह्या डिशमध्ये काढून घेते आणि मी एका बाजूला चहा पण ठेवला आहे, कारण आलेलेच आहेत ना, तर लगेच गरमागरमच मी नाश्ता देणार आहे. दुसऱ्यासुद्धा आपण टाकून घेतल्या आहेत, सोडून घेतल्या आहेत. आणि ह्या भज्या बघा, ह्यासुद्धा छान फुलल्या आहेत. काही ठिकाणी काय होते, खूप सोडा टाकला जातो आणि मग इतक्या तेलकट होतात, पूर्ण तेलकट लागतात त्या, तर कमी सोडा टाकायचा. आता ह्या दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते आणि आपला चहासुद्धा झालेला आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, अगदी मस्त जाळीदार आतनं होतात बघा, एकदम पोकळ आणि मस्त, खायला एक नंबर झाले आहेत. चला तर आता मी चहा आणि नाश्ता देऊन येते. चला परत भेटू आपण अशाच एक.